जेवण रांधायचं काम चालू आहे, बघू शकता आता तुम्ही. Hey guys, welcome to my new blog. आज आमच्या दोन भावांचं एवन जोडींचं बर्थडे आहे, ते आम्ही आता सेलिब्रेशन करायला चाललेलो आहे. आम्हाला आता जागा बघलेली आहे. आमचे बरोबर विकी आहेत, विकी असतोच आमचा खास पार्टनर आहे. आणि बर्थडे बॉय पाटील आलेले आहेत, ते पाणी बिण्याची सोय करत आहे. आम्ही बघा साऊंड साऊंड सिस्टम चिकन दीड किलो घेतलेलं आहेत. आता आम्ही चाललेलो आहेत. कधी कधी का असं दररोज नसतो आम्ही, कधी कधी कोणता बर्थडे आला तर बर्थडे पण असं गॅप गॅपमधून येत आहे, एक वर्षा एक महिन्यानंतर. बघू शकता आता काही ते काम कौशी यांचं चालू आहे, इथं काम कौशी चालू आहे. हे बघा एक काय हॉस्पिटलचा रेझर ठेवलेला आहे गाईस, बघू शकता आता गाईस. आता कंटिन्यू बघत राहा. याला काय झालंय रे? आता आम्ही चाललेलो आहे, बघू शकता हे आमचा वालचा बस स्टॉप. आता इथं दुसरा आहे जो गावपाट्याकडे जाणार रस्ता आहे. आता आम्ही इथं जात आहे गाईस, बघू शकता जे कुमारच्या इथं बघू शकता. चला कंटिन्यू, तुम्हाला जर आवडत असेल तर कंटिन्यू बघत राहा. हे आहे चिंची बीच प्रसिद्ध. इथं आमचा ग्राउंड होता, ते जे कुमारने कब्जा केलेला आहे. हाफ ग्राउंड होता. दोन हजार पंधरा चौदा इथं मॅच व्हायचं. हे बघू शकता. हा कोण आहे मोरायचं आहे गाईस तो, बघू शकता. बघा कसला व्ह्यूज, वाव. दुपारचा वाजलेला आहेत गाईस, दोन वाजले असते नाही काही दुसरा मोबाईल पण नाही, बघू नाही शकत. तेव्हा इथं खेळतात पण, ग्राउंड पण चांगला आहे, असा केला तर अजून उत्तम आहे. इथं बसायला स्टेडियम पण आहे. ही जागा आमची फेमस आहे. बघा आमचे पलटण आहेत तिथं, तीन पलटण आहेत अजून. काहीच मंगेश भाई
हा ते काल ते तुमचे खेळ प्याला खेळता नाही आला उगतान बॉल नुसतं यो आता का काहीतरी
आणि बघा ए
हाय,
बोल त्याला काहीतरी.
हा कसं वाटतं तुला?
बरं वाटतंय, बसलोय निवांत. आपली ट्रॅकिंगला चाललेलो आहेत, आता बघूया पुढं काय करायचं ते.
हा आणि आहेत आमचे ओला मित्रवाले, मित्र ओलावाले
ओला ओले
हम्म.
Sound system. आता बघा पार्टी सॉन्ग कसा वाजणार.
कनेक्टेड फ्रीडम एडिशन.
हे बघा ह्यो साऊंड पण आणलाय बिजा.
ते सांगूची गरजच नाही लागणार.
ए आम्ही बॅनर आणलाय, बॅनर बॅनर आणलाय काही बॅनर पण आणलेला आहे. ती गाडी पाठी आहे, बघू शकता आता तुम्ही.
आता आमचे सूर्या नाटे गेलेले आहेत. गाईस गाईस आमचा बॉल आहे, आम्हाला बॉल मिळलेला आहे गाईस, बघू शकता. मंगेश कॅच. बघा अजून बर्थडे बॉय आलेला आहे, दुसरा त्याचा पार्टनर आहे. बर्थडे बॉयला भरपूर टेन्शन आलेलं आहे. दुसरा दुसरा बर्थडे बॉय तो तर रातच्या येणार आहे, पण रातच्या आमचा दौरान उरकणार आहे.
जायचं सांगतोय सगळा त्यावर मोबाईल चालू आहे.
बर्थडे बॉय वा, ही बिल्डिंग आहे तिथं भुतारकी होतो गाईस, बघू शकता तुम्ही. गाईस हीच ती जागा, पाय स्लिप होऊन पडलेलो मी. वरती बी जा मी जंगलचा टायगर झालतो गाईस, बघू शकता. इथं आहे ना टार्झनची व्हिडिओ काढलेली मी नाही त्या झाडावर चढून, हे झाडावर चढून टार्झनची व्हिडिओ काढलेली आणि गण्या झाडावर चढला ते पण काढलेली मी.
रानात गेल्यावर म्हणायची गण्या गण्या मला आंबा पाहिजे.
गण्या म्हणा यो आंबा नको म्हणा तो पाहिजे.
की गण्या चढला काय झाडावर.
गाईच बघू शकता तुम्ही, बघा जागा आमची भरपूर मस्त आहे.
मग म्हणायची गण्या मला यो आंबा नको, मला त्यो पाहिजे. की गण्या पुन्हा चढला दुसऱ्या फांदीवर.
गाईच हे आहे ना हे ताण याने मला पारलेलं आहे, नशीब मी वाचलेलं आहे. काय चालली दारू पिताना इथं, हां पार्टी करायची, थंडा प्यायचं, इथं दारू पिता काहीच कामी नाही पित. दुसरी लोक पण येतात तिथं, बघा ना इथं रांधतान बिनतान. तर आम्ही पण रांधायला घेतला आहे, पण ते जेवायला बसलेत तेव्हा दोघं घसरलं ते याच्यावर. कांदा एक कापतंय, एक टॅमॅटो. हे बघू शकता स्ट्रगल स्ट्रगल. जर तुम्हाला पार्टीला यायचं असेल, बड्डे बिड्डे किंवा जत्रेला यायचं असेल तर इथं यायचं, बघून घ्या.
बोलव म्हणजे आपल्याला जागा नाही भेटणार.
गाईच येऊ नका, ही आमची फेक जागा असतं, नाही तर आम्ही पनवती लावतो. पत्रावली कमी पण नाही आवरा.
नाही हाणल्या ना पत्रावली, अजून एक बॉक्स आहे. ब्लॉगर आहे.
सबस्क्राईब करो ले
चिकन कुठं आहे?
चिकन धुवू. गाईच जो की भाई जेवण बनवतोय गाईच, बघू शकता आता तुम्ही. मी पण मदत करतो असं नाही, तो भारी बनवतो का त्यांचा धाबा आहे चायनीजचा.
बघा त्यांचा धाबा होता आमचा दाद्या रांद्या गावातला.
टिंगल तरी काय टाकतोय मग तो घाटल बघत. हा लाल परस्तवर घाटल. अरे कांदा रे
जेवण रांधायचं काम चालू आहे, बघू शकता आता तुम्ही माझ्या पाठी इष्ट आहे. गाईस जान मोशी पाला पडलेला आहे, बघू शकता. तरी कावा मी वहिनी बघू शकता का घरी बनवतो का हा. इथं बघा किती भारी भारी बनवतो. हा इथं सगळी कामं करतो, भांडी घासाचा सगळा करतो, घरी करतो का वहिनी, बघू शकता बघू शकता.
यो नाही ना करपा
हा नेहमी रांधतो आमचा मेन आहे रांधणारा, बघू शकता. शंभर जणांचं जेवण रांधू शकताय माणूस. जेएमसी ग्रुपचा लीडर आहे आणि लीडर टू तिकडे आहे, लीडर वन यो आहे.
मसाला ना तंदुरी त्या तंदुरी
गाईस कोको कोला पितान बघा, दारूचे व्यसन नाही
कोको पितात.
अजिबात नाही.
अजिबात नाही. बघ कोको कोला,
लोक सगळे लोकांना वाटतंय दारू पितावून, पण आम्ही दारू पित नाही, थम्सअप पितो.
हा हे बघ कोको कोला.
दारू पितात
हे बघ भाकरी खातात. मी जेवून आलतो घरी.
ऍक्च्युली थम्सअप मध्ये मातणारी लोक आहेत, ही दारू नाही पिऊ शकत.
दारू नाही, कसलाच व्यसन नाही. बघू शकता थोडी मुलाखत घेतली, अजून घेण्याचा प्रयत्न करीन गाईस. आमचा रान्या बघा, I I काही भिलो मी म्हणा का सापाला का इथं बोललो ना तुम्हाला, इथं बिल भरपूर आहे, प्लॅनिंग तर घुसलेलं वाटतं. बघा कसला मस्त, वा. काहीच इथं झोपू पण शकत आहे तुम्ही दुपारच्या आला तर. बघ किती सावली आहे बघा, हवा बघा किती मस्त, इथं झोपून येईल तुम्हाला काहीच. फक्त काय हे बिलात त्यांची भीती वाटेल तुम्हाला, नाही तर पुढचा जन्म बघायला लागेल.
हे तो काय कांदा टाकला
हा गाईच विक्की दादानी कांदा टाकलेला आहे, वहिनी टॅमॅटो टाकलेला आहे, कांदा टोमॅटो ते बॉय.
या टोमॅटो टोमॅटो
बँड्राशी टी शर्ट नेली, बँड्राशी नी दोनशे रुपये टी शर्ट उचलली बँड्राशी.
हा बँड्राशी दोनशे वाली टी शर्ट घुसली काही. हॅपी बर्थडे बाबा.
हा म्हणजे पहिले याला हा कोको तिथं डायलॉग मार.
कोको कोला, कोको कोला कोको कोला.
ए, झाला ना, चला चला ए उठा. या अचानक कामा करून करेल चिकन धुवून द्या.
Twelve seconds later.
काहीच बघा मला पुचका दम दिला. आता मी धुवत आहे चिकन, कुणाला पाणी नाही आणत कोण. कलेजी कलेजे गाईच माझी नाही, कोंबडीचे आहे. पाणी आणणार गाईस, मंगेशने पाणी आणलेलं आहे, बघू शकता आता तुम्ही. दीड किलो चिकन आहे गाईस, अजून आहे दुसरा, दुसरी पिशवी आहे तंदुरी बनवायची त्याची.
घरी पण असंच काम करतो का रे?
नाही रे, घरी म्हणजे अंडी बिंडी बनवतं, घरच्यांना आवडतं, नाही तर हे पण आवडतं काय ते
भुर्जी. हा काय?
वाटाणा असतं ना काय ते याचं काय ते आता भेटतात ना ते हिरवं हिरवं बोड्डे बोड्डे.
हा
गाईस तुमच्याकडे काय बोलतात?
हा
आमच्याकडे बोड्डे बोलतात.
हा
बोड्डे करायला घरची सांगतात मला, मी भारी बनवतो, मम्मीच्या पेक्षा भारी बनवतो.
पबजी खेळता खेळता
हा पबजी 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 खेळता वेळी मी हे करतो,
बिल्डिंग लपून बसतो ना, मग ऑमलेट बनवतोय ना.
आमलेट पण बनवतो गाईज मी भारी. काही तिथं पियुष चिर्लेकर आहे, तिथं तंदुरीसाठी बनवत आहे, तिथं सोय केलेली आहे म्हणजे आगीतला.
हम्म हम्म
मी इथं विकी करत आहे ना, तो ग्रेव्हीसाठी बनवत आहे, तो ग्रेव्ही बनवतो जास्त ना, मी चिकन धुवत आहे बघा.
हम्म हम्म
काहीच बघा उल्हास कामटेचा चिकन लेग पीस
टाक डायरेक्ट मिक्स करून टाक टाक.
दा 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 दा.
हा मग दे अरे मी
काही तंदुरीसाठी धुवत आहे, बघू शकता आता. बस झाला मग की बस चला आला.
कसा वाटतोय बघा. हा बाकी रोज जरा बरं तो
गरम होतोय.
इकडं लाग रे.
तंदुरी तंदुरी सिक तंगडी कबाब, फुल मेहनत, फुल कष्ट. एवढ्या निमरात आम्ही कष्ट करतो आग पेटवायची. बघूया.
आग पेटवली मी, आता आलाय ना बोलतो कष्ट करतो.
गाईस आता आम्ही सलया करत आहे, बघूया. तंदुरी मसाला हा हल्दी टाकलेला आहे गाईस, बघू शकता तुम्ही. पेस्ट टाकलेले आहे.
अजून आता अजून काय
कोण कामा करायला मागत नाही गाईस, बर्थडे बॉय पण आमचे तो मुद्दा क्रेडिट घ्यायला चाललाय बघा.
तिने करायला नको.
तिकडं पियुष चिर्लेकरने हे केलेलं आहे
पाणी द्या तो निघेल का चमचा विमचा तुझं चमच्याशिवाय
गाईस, बघू शकता मसाला चिकन लेग पीस. गाईस बघू शकता किती मेहनत आहे. माझ्या डोळ्यांना वाटतं मसाला गेलेला आहे. कोण नाही आलशात सगळं.
ब्लॉक तुझा आहे ना, मग तुम्हीच मेहनत करायला पाहिजे.
हा हा भाई त्या काय येतं करतो ना भाई मी, का बस का.
गाईस मेहनत बघू शकता तुम्ही.
चालत नाही. काय मात नको तू होतो आता.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा अजून मेहनत कशी भारी आहे. गाईस टेस्ट गाईस गाईस
आग करते ना तेरा.
काम करते ना तुझं
मस्त आहे टेस्ट. मसाला मी खात नाही कधी, मस्त लागतो गाईस, बघू शकता.
दुसरी पण
अरे ती पण जे
अजून करायला लागलं.
अजून एक दांडे ना.
अरे अजून एक गांधी आहे.
चार चार का होत ते वारा बाई ते जायचे तर
गाईज इथं चिकन रस्सा बनवत आहे, बघू शकता. आता बनवत लावला आहे, गॅस चालू आहे, बघू शकता तुम्ही. नाही इथं आहे ना तंदुरीची सोय करत नंतर आम्ही जेवणार आहे. जेवण होणार आहे आमचा. थंडा थम्सअप, थम्सअपवर आम्ही चिकन खाणार. ग्रेव्ही आहे, बघू शकता तुम्ही.
हे कोणतरी सलाड करा.
हॅरी करू स्वतः एक स्वतः करतो. हा मी करतो गाईज, सलाड पण मीच करतो गाईज, बघू शकता.
हा ओके.
सगळा काम मीच करणार गाईज, जिम्मेदार मीच घेतलेले आहे, मी आणि विकी. ऑर्गनायझर मी पण आहे गाईज, तुम्ही बघू शकता. आता मी सलाड कापतो, आता पण मला पहिला हात धुतो पण गाईज, बघा
हे कुऱ्या बघा ना थोड्या.
त्या
ते पण मी सांगतो गाईज. थांबा
हा जा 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 जा.
Twelve seconds later.
नाही पाटलातला बस
ए कॅवी पाण्याच्या बाटल्या लागतील, कोण जाईल आणायला?
मीच जातो गाईज, या स्कूटी जातो मी, या स्कूटी जातो मी
कॅवी काय करतं?
गाईज. गाजर कापतो, काकडी आहे,
चिकनचा वासाला हो भारी, एक नंबर वासाला आहे.
टॅमॅटो आहे, लिंबू आहे, सलाड बनवतो. सलाड सगळं करायला लागतो. काय आता मेन जबाबदारी घेतली ना, करायला लागतो. बा आरवा कापायचा असतं काय, अर्धे उभा कापतात. आम्ही कसा आरवा कापला का जास्त पण राहतं. मग असा बारीक बारीक करायचा.
बोट कापशीला
नाही नाही काहीच कांदा बिंदा घरी पण मीच कापतो.
आणि असं खातं मध्ये मध्ये
नाही नाही कांदा कसा खाईन, गाजर खातो. चला बघून बघून जा गाईस.
भारी कापतं रे. ट्रेनिंगला जसं का काहीतरी
हां ट्रेनिंगची गरज नाही रे आपल्याला.
I T I केली.
<laughs> हॉटेल मॅनेजमेंट केलाय भाई. हाँ मर को गाइस डर नहीं होता ये देखो, बाप बाप होता है गाइस. काय ना बघत गाइस, काकडी कापत आहे, इकडं टोमॅटो चालू आहे.
वटका करायला
बर्थडे बॉय काय करतोय कर तो.
तवरा बारीक नको गावट्या.
A few minutes later.
Guys हे बघू शकता मेहनत, एक एक गाडीवर मी वस्तू घेऊन आलो. हे वाला मेडिकल फेमस भेटतो गाईस. गाईस चिकन पण झालेलं आहे, कारण की मी वस्तू आणायसाठी गेलतो एकटा. बघू शकता चिकन पण झालेलं आहे बघा. आ लसलसीत. अरे पाला पडला वर्षी. गाईस तुम्ही बघू शकता गाईस, कालजी कालजी गाईस गाईस मस्त गाईस मस्त. वहिनी विकीला बनवा सांगा कसला भारी बनवतो. मागं बसलेले आहेत गाईस जेवणाला. आमची पार्टी झालेली आहे बघा. मिरिंडा त्यांचा कोको कोला ब्रँड नवीन कोको कोला. गरीबाचा हेल, दारू नाही वा हेल वाचून घ्या, नाही तर बोलशील दारू पितो. दारू बिरू नाही, हेल काय लगीन मोरू बिरू नका बाबा. बा हेल पितो गाईस. हे दाखव दिखावा नाही, हेल आहे, वाचून घ्या, सुटायचे नाही हे लास्ट पर्यंत. मी बसतो खायला, मी लय दमलोय, मी काय काय उचलला. गाईस मूग डाल, मुकाची डाल बघू शकता, सलाड. आता आमचं झालेला सगळा. आता मी रोटी चिकन खात आहे बघा, झाला आमचा. हे बघ जिरा सोडा, गरीब माणसाचा जिरा सोडा बाबा, जिरा सोडा आहे. अजून फॅन्टा मिक्स आहे, हे पण आणली, वाचू शकताय. स्मूथ स्मोदी मोदी, आमचा मोदी
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
बघू शकता. लिंबू आहे, सलाड आहे, चपात्या पण आहेत, आलू शेव आहे, चिकन आहे.
हे बघ, तोप खाली गेला.
तो खाली झालेला आहे गाईस, बघू शकता तुम्ही. गाईस आता आमची पार्टी झालेली आहे. चला तर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक ठोका, सबस्क्राईब करा. Thanks watching, bye.